ते टेक्साइज पुणे डिपार्टमेंटकडनं सदरची कारवाई करण्यात आलेली आहे यामध्ये प्रथमदर्शनी गोवा बनावटीचं मद्य जप्त करण्यात आलेलं आहे त्यामध्ये जवळपास शहाऐंशी हजार बॉटल्स म्हणजेच बावीसशे बॉक्स जप्त करण्यात आलेले आहेत त्यांनी एक कंटेनर पण जप्त केलेला आहे आणि एक आरोपींना अटक केलेली आहे सदरचा पुणे बेंगलोर हायवे म्हणजे सातारा हायवे पुणे सातारा हायवेवरती येड शिवापूरच्या पुढे त्याच्यामध्ये सदरचा आमच्या पथकाला मिळालेल्या भोपमी बातमीनुसार वाहनाची तपासणी केली आणि माहिती अशी मिळाली होती की, की सदरचा कंटेनर हा औरंगाबाद निजालण्याच्या दिशेने सदरचा कंटेनर जात आहे त्यामध्ये तसे प्रथमदर्शनी जे काही कागदपत्र सापडलेले आहे त्यामध्ये सौंदर्य प्रसाधने किंवा मेडिकल्स च्या नावाखाली हे सदरची कन्साइनमेंटची वाहतूक केली जात असल्याचं प्रथमदर्शनी दिसून आलेलं आहे पकडला आहे किती वर्षाचा आहे आणि याबाबतची माहिती आम्ही लवकरच शेअर करू नाही ना महाराष्ट्र आउट ऑफ महाराष्ट्र हे सदरचं आंतरराज्य कनेक्शन दिसून येते आहे कारण की हे सदरचं मध्य हे गोव्यामध्ये बनवलं गेलेलं आहे याबाबत बॅच नंबर असेल किंवा त्याची मॅन्युफॅक्चरिंग कुठे झालेली आहे याबाबतचा अधिकचा तपास आणि हे जाणार कुठे होतं त्याबाबतचा पण अधिकचा तपास आमचं पथक करत आहे गोवा बना गोवा राज्यातून हा आलेला आहे आणि गोवा राज्यातून वाया पुणे पुढे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जालन्यामध्ये प्रथम दर्शनी जात असल्याचं या याच्यावरनं कागदपत्रावरून दिसून येत आहे